तूर तसा एक समाधानाचा क्षण आहे कारण एकोणीस जून एकोणीशे आपल्याला साठ साली मुंबई मिळाली होती मिळाली नाही मिळवली होती पण या मुंबईमध्ये मराठी माणसाला उद्योग आणि रोजगाराची दार बंद होती आणि त्या दिवशी शिवसेना प्रमुखाने शिवतीर्थावरती मराठी माणसाच्या महाराष्ट्राच्या भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजेतच पण बाळासाहेबांची जी शिकवण आहे त्यांचं म्हणणं नुसतं नोकऱ्या घेणारे होऊन आता नोकऱ्या देणारे व्हा म्हणजे इतर कंपन्यांमध्ये नोकऱ्या तर घेऊच पण काही उद्योग असे सुरू करा की आपण इतरांना रोजगार देऊ शकलो पाहिजे आणि त्याच्यानंतर सहासष्ट दोन हजार चोवीस किती वर्ष झाली मोजले तर मोजता येतात पण या सगळ्या काळामध्ये इतर पक्षांनी आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी काय केलं आणि शिवसेनेनी काय केलं हे मोजायचं झालं तर शिवसेनेचं कर्तृत्व हे फार मोठ आहे आणि मला अभिमान आहे त्याचा जे मी नेहमी सांगतो की हिंदुत्व हिंदुत्व मधला फरक आजचं राजकारण जे चाललंय निवडणुका जिंकण्यासाठी दंगली भडकवण्याचं चा राजकारण चालले हिंदू मुसलमान दंगल वाढव समाजा, हे समाजा का करायचं की तुम्ही एकदा त्याच्यामध्ये व्यस्त झाला दंगल कोणतरी भडकवून देत त्याच्यामध्ये मारले जाता सा। जातात सामान्य माणसं पकडले जातात सामान्य माणसं व पूर्णपणे त्यांच्या मागे त्या पोलिसांचा ससविरा लागतो कोर्टाच्या तारीख पे तारीख लागतात आणि त्या दंगलीचं भांडवल करून हे सत्ताधारी सत्ता मिळवतात सत्ता आज या एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये नोकऱ्यांसाठी किंवा रोजगारासाठी सरकारच नव्हे तर शिवसेने कोणता पक्ष काम करतोय हे जसं आज आम्ही लोकांसमोर सांगतोय तसं त्यांनी येऊन सांगावं जे काय काम चाललेलं आहे मग ते घटनाबाह्य सरकारचं असेल भाजपचं असेल प्रधानमंत्री आता दोन तीन दिवसामध्ये ठाणे आणि मुंबईची वारी करतायत आजच चांगलं योगा येत आहे आज मी माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी अनिल परब तुम्हाला मी खास धन्यवाद देतो माझ्या भारतीय सेनेच्या लोकांना धन्यवाद देतो तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व कंपन्यांना धन्यवाद देतोय की एका बाजूला पंतप्रधान येत आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचे खिसे भरायला हजार कोटी रुपयांचा प्रकल्प तीस हजार कोटी एक लाख कोटी पन्नास हजार कोटी कुठे जातात माहिती नाही पण प्रकल्पाचं लोकार्पण प्रकल्पही पूर्ण होत नाही मला वाटतं काल तू प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ज्या ज्या गोष्टी पंतप्रधानांनी त्याचं लोकार्पण केलं होतं मग मुंबईचे रस्ते असतील रस्ते नाही पूर्ण झाले शिवस्मारक मी स्वतः त्याला साक्षीदार आहे ज्याला पूजन केलं होतं नाही झालं कॉन्ट्रॅक्ट निघत आहेत रस्त्याची कामं निघत आहेत कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरले जात आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून यांच्या पदाधिकाऱ्यांचे किसे भरले जात आहे पण सर्वसामान्य माणसाच्या घरातली चूल पेटवत पेटत नाही पे। आणि हा जो फरक आहे की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारे हिंदुत्व आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणारे हिंदुत्व आहे हा मोठा फरक आहे हा फरक लक्षात घेतल्यानंतर शिवसेना यांना का संपवायचंय ते तुम्हाला लक्षात येईल आज जास्त बोलण्याची गरज नाही कारण ज्या वेळेला काम बोलत असत तेव्हा आपण बोलायची गरज नसते आज माझ्या शिवसेनेच काम बोलतय आणि ही जी आपली आता सुरुवात झालेली आहे सुरुवात तशी अरविंद सावंत तुम्ही आता भारतीय कामगार सेनेचे पहिले दत्ताजी रमाकांत मोरे सूर्यकांत माडिक त्याच्यानंतर आता म्हणजे भारतीय कामगार सेना आहे स्थानीय लोकाधिकार समिती आहे हजारो लाखो युवकांना आणि युवतीना कंपन्यांमध्ये आणि ऑफिसेस मध्ये शिवसेनेमुळे रोजगार उपलब्ध आणि आज मी या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने एक सांगतो की मधल्या काळात काही जाहिराती आल्या होत्या मराठी माणसाना इथे नो एंट्री असा बोर्ड ज्या दारावर लागेल ते दार तोडून फोडून मराठी माणूस आज राहणार नाही त्याच त्याच हे सुरुवात आहे लावूनच दाखवा तुम्ही बोर्ड इकडे मराठी माणसाला एंट्री नाही म्हणून हे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक भूमिपुत्राचा पत्ता नसताना नुसतं योजनांच्या गोष्टा नुसते योजनांच्या गोष्टी लोकांची नाही भरत योजना अंमलात आल्या पाहिजे आणि आजपर्यंत गेल्या अडीच वर्षात गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर एक तरी मोठा प्रकल्प सुरू झाले का तुम्ही सांगा कोणताच नाही उलट आपण जे काही प्रकल्प आणले होते अर्धे वाटेत होते सामंजस्य करार झाले होते पण यांनी गद्दारी केल्यानंतर जी अस्थिरता माजली त्या अस्थिरतेमुळे कोणी गुंतवणूकदार आज आपल्या राज्यात यायला तयार नाही हे भीषण असलं तर राज्याचं वास्तव आहे हे वास्तव आहे पण आता ठीक आहे महिना दीड महिना राहिलेला मोदीजी आपण येत आहात आपल्याला जेवढी फिती कापायची तेवढ्या फित्या कापा त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सगळ्या गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार आणि आज आग जस आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहे पण अनिल त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाही आपल्याकडे देतील नोकऱ्या द्या दे, नोकऱ्या द्या आम्ही काहीच केलं नाही रोजगारच उद्योगच नाही आम्हालाच उद्योग नाही तुम्ही द्या देणार नाही आजच सांगतो एकाही गद्दाराला मी रोजगार देणार ना नाही अजिबात देणार नाही आणि तुम्ही आज जे काय प्रकल्पांच्या प्रकल्पांच्या नावाखाली माझ्या राज्याला लुटतात एक महिन्यानंतर आमचं सरकार अन्य तुमच्या लुटीचा हिशोब मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं लक्षात ठेवा असो ही काही राजकीय सभा नाही पण राजकारणाशिवाय आयुष्य नाही आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राजकारणी असतच आज ज्याना ज्यांना रोजगाराची किंवा नोकरीची संधी मिळणार आहे आणि मिळालेली आहे त्यांना सगळ्यांचं त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो पण आदित्य जसं तू सांगितलंस की लोकसंख्या आपली वाढते जगातला सगळ्यात लोकसंख्येमध्ये नंबर नंबर देश आपला झालेला हो। आहे पण सुद्धा असेल म्हणजे लोकसंख्या वाढते पण उद्योग खंद्याचा काही प्रश्न नाही पत्ताच नाहीये रोजगार कोणीच देत नाहीये तर त्या रोजगाराच्या संध्या या शिवसेना उपलब्ध करून देते आहे ज्याप्रमाणे पोलीस भरतीसाठी सतरा हजार पदांसाठी किती आले होते सतरा लाख आणि त्याच्यामध्ये सुशिक्षित होते त्याच तशीच एक दुसरी बातमी वाचली की सफाई कामगारांच्या नोकरीसाठी जवळपास सेहेचाळीस हजार पदवीधर होते त्यांनी अर्ज केला होता म्हणजे आपण शिक्षणाची सोय करतोय मुलगी शिकली प्रगती झाली आणि पंधराशे देऊन घरी बसवली तसं नाही करणार मी शिवसेना ही न्याय हक्कासाठी आहे सगळ्यांना न्याय हक्क दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि त्याची ही सुरुवात आजपासून आम्ही करतो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आणि आशीर्वादाची आवश्यकता आहे हे जे आम्ही मान घेतलेलं आहे त्याच्यासाठी सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आणि तो आशीर्वाद कायम राहील अशीच अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा